कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व
अस्सलाम वालेकुम, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. मी सोलापूरच्या तमाम नागरिकांना आवाहन करतो, दिनांक 18/4/2024 एप्रिल माननीय आमदार प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे यांचा नॉमिनेशन अर्ज भरण्याकरिता माझे मित्र शाहरुख खान हे मौलाली चौकात सकाळी 9 वाजता पदयात्रा काढून मुख्य पदयात्रा सामील होण्याकरिता मौलाली चौकात मिरवणूक काढणार आहे. ही पदयात्रा काँग्रेस भवन येथे जाणार आहे. प्रणितीताईची मुख्य पदयात्रेत आम्ही सामील होणार आहे. याकरिता माझे मित्र शाहरुख खान हे दिनांक 18 रोजी सकाळी 9 वाजता मौलाली चौकात येणार आहे. मी सोलापूर जनतेला आवाहन करतो, आपण सर्व नागरिक उपस्थित राहावे विनंती आहे.
Physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.